मित्रांनो नमस्कार. बकरी ईद स्पेशल अकरा बोकड विक्रीसाठी आहेत. कोटा, मालवा, सिरोही आणि बोर सर्व आपण पाहणार आहोत. स्टार गोट फार्म, देगाव, तालुका जिल्हा सातारा या ठिकाणी आहेत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. हे पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. सर्व बोकड आपण पाहणार आहोत. सुरुवातीला हे दोन बोकड पहा, आंडूल बोकड आहेत सर्व. टॉप क्वालिटी कोटा, मालवा, सिरोही आणि बोर हे दोन. यानंतर हा तिसरा बोकड, हा बोर आहे, पाहू शकता आपण. आंडूल आहेत सर्व. हा बोर सुरुवातीचे दोन आणि यानंतर हा चौथा बोकड. टोटल अकरा बोकड आहेत, सर्व आंडूल आहेत. दोन चार दातावर आहेत, दोन आणि चार दात. हे चार बोकड पहा समोर. हे चार सुरुवातीचे चार, पन्नास ते नव्वद किलोपर्यंत वजन आहे मित्रांनो. दोन दात, चार दात, वजन पन्नास ते नव्वद किलोपर्यंत. यानंतर हा एक बोकड पहा, दोन दात, चार दात, पन्नास ते नव्वद किलोपर्यंत. टॉप क्वालिटी कोटा, मालवा, सिरोही आणि बोर. हा एक बोकड पहा, क्वालिटीमध्ये बोकड आहेत सर्व. बकरी ईद स्पेशल आंडूल आहेत सर्व मित्रांनो. ब्रीडिंगसाठी पण आपण घेऊ शकतोय. हा एक बोकड. अकरा बोकड आपण पाहिलेले आहेत. तर कुणाला खरेदी करायचे असल्यास खालील नंबरवर संपर्क नक्की करायचा आहे. नव्याण्णव सत्तर बारा सत्तर एक्क्याऐंशी. स्टार गोट फार्म, देगाव, तालुका जिल्हा सातारा. धन्यवाद.